ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील सोहम अभ्यास या भागातील प्रकरण चौथं, स्वामी म्हणे घडो अभेद भजन याचा भाग पहिला. जो आत्मबोधे तोषला, परमानंदे पोखला, तोची स्थितप्रज्ञू भला ओळखतू. तो अहंकारा ते दंडुनी, सकळ कामू सांडोनी, विचरे विश्व होऊनी विश्वाची माजी. अशा सार्थ शब्दात श्री ज्ञानदेव ज्या महापुरुषाचा गौरव करतात त्या महापुरुषाच्या कोटीमधील स्वामी स्वरूपानंद हे एक अवतारी महात्मे होते. त्यांच्या केवळ दर्शनानं समाधानाचा लाभ होत असे. त्यांनी केलेल्या मोजक्या शब्दांच्या मार्गदर्शनानं भवभ्रम सरत असे. केवळ कृपादृष्टीनं महासुखप्राप्ती होत असे. त्यांच्या फक्त स्मरणानं आधी व्याधी उपाधींचा निरास होत असे. अशा आशयाच्या अद्भुत आठवणी त्यांचे भाविक भक्त स्वानुभवानं सांगत असतात. स्वामी स्वरूपानंदांना ही थोरवी कोणत्या साधन मार्गानं प्राप्त झाली हा त्यांच्या संदर्भात अभ्यास, चिंतन, मनन करण्याचा विचार आहे. संजीवनी गाथेमधल्या दोनशे अठ्ठावीसाव्या अभंगाच्या आधारे हा शोध घेण्याचा प्रयत्न करावयाचा आहे. अभंग असा: सदा माझे मन राहो सावधान, कदा न हो भान प्रपंचाचे. चैतन्यी तद्रूप होवो माझे चित्त, नायकोनी मात विषयाची. जडो माझा जीव नित्य परब्रह्मी, अहंकार ऊर्मी सांडोनिया. स्वामी म्हणे घडो अभेद भजन, सहज समाधान निरंतर. भागवत संप्रदायात सर्वश्रेष्ठ मानलेली अभेद भक्ती हीच स्वामींना अत्यंत प्रिय होती. ती द्वाराच ते साधना उपासना करीत होते. हे आत्ताचा जो अभंग आपण ऐकलात त्या अभंगाच्या आधारे ध्यानात येतं. भगवंत आणि भक्त या दोघात जे अनादी ऐक्य आहे ते प्रकट व्हावं, त्याची अंतर्बाह्य अनुभूती यावी, हे या भक्तीचं उद्दिष्ट आहे.
समग्र विश्वरूपानं तो एक भगवंतच प्रकटलेला आहे. तो नि आपण एकच आहोत याचा अखंड प्रत्यय येणं याला अभेद भक्ती म्हणतात. परमार्थ साधना करताना अनेक साधक जप, तप, पूजा, योग, याग, ध्यान यावर भर देत असतात. काही काळ त्याची गरज असली तरी ती साधना खऱ्या अर्थानं भक्तिरूप होत नाही. भगवंतच भक्ताची व्याख्या सांगताना म्हणतात, माझिया सायुज्या जे आले ते मीची होऊनी ठेले, परी मी होऊनी मज भजले, ते भक्त मानिले म्या ऐसे. भगवंत होऊनच भगवंताची भक्ती खऱ्या अर्थानं करता येते. एकनाथ महाराज स्पष्टपणे मार्गदर्शन करताना सांगतात, अभेदा वाचून न कळे भक्तीचे महिमान, साधिता साधन विठ्ठल रूप न कळे. स्वामी स्वरूपानंदांची संजीवनी गाथा बारकाईनं अभ्यासली तर असं आढळतं की त्यांनी वीस बावीस अभंग या अभेद भक्तीच्याच संदर्भात लिहिलेले आहेत. या अभंगात स्वामींनी साधन मार्गाची मांडणी मार्मिकपणे केलेली आहे. आपलं मन, जीव आणि चित्त या तिघांनी काय साधावं हे स्वामी सांगतात. सामान्य प्रापंचिक आणि भक्त यातील फरक त्यातून ध्यानात येतो. जो सदैव संसारातच गुरफटलेला आहे त्याच्या मनाला प्रपंचाचं भान अधिक असतं. त्याच्या चित्ताला विषयाचं आकर्षण असतं. तो नेहमी अहंकार ऊर्मीनी भरलेला असतो आणि यामुळंच सतत बंधनात अडकत राहतो आणि वारंवार सुखदुःख भोगीत राहिलेला असतो. अनेकदा अशा जड जीवाच्या वाट्याला जवा एवढंच सुख आणि पर्वता एवढं दुःख आलेलं असतं, पण तो सावध होत नाही. अविवेकरूपी दारूनं मत्त झालेला, विषयरूपी विषानं व्यापलेला आणि अज्ञानरूपी चिखलामध्ये फसलेला हा जड जीव केवळ आत्मनाश ओढवून घेत राहतो. धर्म, नीती, न्याय याकडे पाठ फिरवून तो केवळ देह पोषित राहतो. सुखाच्या भ्रांत अपेक्षांनी विषयांचा संग करीत राहतो. त्याच्या इंद्रियांची सुखलालसा सतत वाढतच असते. त्यातून कामक्रोध बळावतात, त्यात अहंकार येऊन मिळतो. अग्नीत तेल ओतावं तसा प्रकार होऊन तो मोहमूढ होतो. भलभलत्या वाटांनी, उपायांनी शेवटी जे जे निषिद्ध ते तेच आचरण तो करीत राहतो. परिणामी त्याचे प्रयत्न निष्फळ ठरतात, सर्वस्वाचा नाश ओढवतो आणि जीवन व्यर्थ होतं.
यापैकी काहीजण सावध होतात, ईश्वर लाभासाठी, गुरुकृपेसाठी उत्सुक असतात, पण मनातील संसारभक्ती सरलेली नसतेच. ते ईश्वर वा गुरुला संसार सुखाचा करण्याचं साधन म्हणून परमार्थ करू पाहतात. त्याचे हे परमार्थातलेही प्रयत्न वायाच जातात. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.